नमस्कार मंडळी, मी आहे श्याम. श्याम केकच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रमाचा हा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. विद्युत रोषणाईने श्याम केक परिवार सर्वांच्या स्वागतासाठी सजला होता. श्यामच्या पप्पांनी उपस्थित सर्व मान्यवर आणि माता भगिनींचे स्वागत केले. आपल्या भाषणात त्यांनी श्याम केकचा आजपर्यंतचा प्रवास, सामाजिक कार्य, केकची क्वालिटी इत्यादी बाबी सांगितल्या. नंतर 5000 ऑर्डरचा टप्पा पूर्ण झाला हे सांगून मी आणि मैत्रिणीने केक कट केला. नंतर सर्व मान्यवरांचे छान फोटोशूट झाले आणि स्नेहभोजनाचा सर्वांनी आस्वाद घेतला. या क्षणी स्वादिष्ट केकचा आनंद तर हवाच ना, म्हणून केक वाटप झाले. अशा प्रकारे हा आनंद सोहळा पार पडला. तुम्हाला हे सर्व पार्ट कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.